तर बघा काय सूचना आलेली आहे ही चौदा तीन दोन हजार चोवीस म्हणजे आज आलेली शिक्षक पदभरतीबाबत प्रसिद्धीपत्रक पवित्र पोर्टलद्वारे दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी घोषित करण्यात आलेल्या निवड यादी संदर्भात याचिका माननीय उच्च न्यायालय मुंबई व माननीय खंडपीठ औरंगाबाद येथे दाखल झालेल्या आहे. हे या संदर्भात माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद येथे झालेल्या युक्ती वादांती माननीय उच्च न्यायालयाने अंतरिम आदेश देऊन ही भरती प्रक्रिया पुढे सुरू ठेवण्याबाबत निर्देश केले. प्राप्त दिनांक बारा मार्च दोन हजार चोवीस. न्यायालयीन निर्देश व शासन निर्देश यानुसार पुढील कारवाई होईल. तक्रार निवारण दुरुस्तीकडे समितीकडे प्राप्त तक्रार अर्जाची छाननी करून यथोचित निर्णय संबंधितांना कळवण्यात येत आहे. तक्रार निवारण किंवा अन्य मुद्द्यासंदर्भात नमूद दिलेल्या ईमेल ॲड्रेसचा वापर करावा. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची सूचना आलेली आहे. हे आपल्याला समजले असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.